जय OBC. एकच नारा, OBC सारा. दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी रविवारी दुपारी 3:30 वाजता ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे क्रीडांगण, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी होणाऱ्या OBC निर्धार महामेळाव्यासाठी उपस्थित राहण्याचं सर्वांना विनम्र आवाहन. या निर्धार मेळाव्याच्या पूर्वनियोजनासाठी आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी आगरी समाज धर्मशाळा सभागृह, शहापूर या ठिकाणी सन्माननीय OBC नेते राजाराम पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक सभा पार पडली. या सभेमध्ये शहापूरमधील सर्व OBC बांधवांनी प्रचंड मोठ्या संख्येने या निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. ज्यांच्याकडे two wheeler, four wheeler, three wheeler, rickshaw, tempo जे असेल ते वाहन स्वतःच्या खर्चाने आपण भरभरून त्या ठिकाणी जास्तीत जास्त माणसं न्यावीत ही सगळ्यांना विनंती असेल. स्वतःसाठी तर आपण रोजच जगतो, परंतु आपल्या कुटुंबासाठी, आपल्या येणाऱ्या भविष्यातील पिढीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी मंडळी, खरं तर 10वी पास झालं की आरक्षणाची गरज लागते. इंजिनियरला नंबर असेल, ग्रामपंचायतला उभं राहणं असेल, राजकीय आणि शैक्षणिक बाबतीतील आरक्षणासाठी आपल्याला OBC म्हणून किती अभिमानाचं वाटतं. परंतु याच OBC आरक्षणावर आलेलं संकट दूर करण्यासाठी आणि हेच आरक्षण टिकवण्यासाठी आज मोठ्या संख्येने निघण्याची गरज आहे. म्हणूनच हा मेळावा कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही पक्षाचा नसून OBC बांधवांच्या न्याय हक्कासाठी आणि आपल्याच संरक्षणासाठी आहे. ही बाब लक्षात ठेवून सर्वांना विनंती आहे की आजच्या सभेत ठरल्याप्रमाणे प्रचंड मोठ्या संख्येने शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बरोबर दुपारी 1:30 वाजता दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सर्वांनी आपापल्या वाहनांसहित उपस्थित राहून प्रचंड मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने सोनाळे ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी असलेल्या भव्य अशा OBC निर्धार मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारासाठी उद्या आणि परवा म्हणजे 15 आणि 16 तारखेला आपल्या गावात येणाऱ्या विविध प्रसार माध्यमांना पॅम्पलेट वाटपासाठी येईल, कोणी अनाऊन्सिंगसाठी येतील, त्यांचं स्वागत करा आणि ते पॅम्पलेट सर्व OBC बांधवांपर्यंत, बंधू भगिनींपर्यंत पोहोचवा आणि प्रचंड मोठ्या संख्येने निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित राहा. जय OBC.